देशाचे पंतप्रधान भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत, नाना पटोले. मराठवाड्यात परिवर्तनाची लाट आता सुरू झाली आहे. चोवीस फेब्रुवारीला नांदेड जिल्हा स्वतंत्र झालेला आहे. चोवीस फेब्रुवारीचा दिवस मी तुम्हाला सांगावं असं वाटत नाही. आपल्याला आठवतंय, भाजपाची दुसऱ्यांची घरं फोडण्याची मानसिकता आहे. उद्धव ठाकरे यांचं घर तोडलं, शरद पवार यांचं घर तोडलं, काँग्रेसचं घर तोडायचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात या लोकांनी केला. आपण नांदेडला पाहतो की मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाले. भाजपमधील लोक मोठ्या प्रमाणावर आता काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झालेला असेल असं वाट म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या तीन लोकसभा निवडणूक काँग्रेसने लढवल्या त्या तिन्हीच्या तिन्ही शंभर टक्के निकाल काँग्रेसच्या बाजूने आला. ज्या मराठवाड्यात जी काँग्रेस शून्य होते ती आज शंभर टक्के झाली आहे. तेव्हा भाजपचे धन्यवाद मानावे लागतील. जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. समृद्धी मार्गाच्या नावाखाली यांची समृद्धी झाली आहे. देशाचे पंतप्रधान भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील सगळे उद्योग त्यांनी गुजरातला नेऊन ठेवले असल्याचा घणाघाती आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेला आहे.
एक मराठवाड्यामध्ये आता परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे, हेही आपण पाहतोय. ज्या नांदेड शहरामध्ये आपण बसलेलो आहोत, या शहरामध्ये मी अनेकदा आलो, नांदेड जिल्ह्यात अनेकदा आलो, प्रदेश अध्यक्ष म्हणूनही आलो आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करत असताना अनेकदा या ठिकाणी येण्याची संधी लाभली. आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय, नांदेड जिल्ह्यात पाहतोय, चोवीस फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला काय? आता चोवीस फरवरीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही. आपल्याला आठवतं की भाजपला दुसऱ्यांची घरं फोडण्याची मानसिकता आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं घर तोडलं, शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसचंही घर तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी केला. पण आता नांदेडमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाली. भाजपमधलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली. चोवीस फरवरीचा दिवस, चोवीस फरवरी दोन हजार चोवीस हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या तीन लोकसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष मराठवाड्यात लढला त्या तीनच्या तीनही शंभर टक्के निकाल हा काँग्रेसच्या बाजूने आला. ज्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस हंड्रेड पर्सेंट निकालामध्ये पुढे आली.
म्हणजे जो लॅकुना होता तो भाजपने घेऊन गेला, म्हणून भाजपचाही धन्यवाद म्हणावा लागेल. आणि जे होतं चांगल्यासाठी होतं. सेबीवर डायरेक्ट समजा अटॅक होत असेल, सुप्रीम कोर्टाने त्यावेळेसही सेबीच्या अधिकाऱ्यांना फटकारलं होतं, तुम्ही का झोपले होतात, हे सगळ्या उलाढाली चालल्या होत्या पैशाच्या, अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलं होतं. पण सेबी बोलायला तयार नाही. पण आता सेबीचा खरा चेहरा कालच्या हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदीच हे भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत, देशाचे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत असं चित्र आम्ही पाहतोय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोदी असेल, अमित शहा असेल, ज्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला घेऊन गेले, महाराष्ट्राचं मोठं नुकसान त्यांनी केलं सत्तेच्या भरोश्यावर. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोदींचाही सुद्धा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती आज आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.